नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हाळिव पाण्यामध्ये भिजवून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत. सध्या थंडीचे दिवस चालू आहेत तर हाळिव खाल्लं जातं कारण ते उष्ण असतं. तसेच हाळीवमध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे शरीरातील हिमोग्लोबीन वाढवतं. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आणि फायबर्स असतात, त्यामुळे सारखी भूक लागत नाही व आपलं जे वजन होतं ते कमी करण्यास मदत करतं, म्हणजे आपला लठ्ठपणा कमी होतो. तर इथे मी 4 चमचे हाळिव घेतलेला आहे. तर आकाराला थोडंसं तिळासारखं आणि लालसर असतं. चला तर याची आपण रेसिपी पाहूया. तर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे व यामध्ये आता जवळपास एक पेला म्हणजेच एक ग्लास पाणी ओतायचं. तर हे थंड म्हणजे आपलं साधं नेहमीचं पाणी आहे. आता यामध्ये आपण हाळिव घालूयात. यानंतर हाताने किंवा एका चमच्याने हे चांगलं ढवळून घ्यायचं, म्हणजे हाळिव पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात. तर पाणी आपण इथे सतत ढवळत राहिल्यामुळे हे हाळिव यामध्ये आता चांगले मिक्स झालेले आहेत. आता यानंतर काय करायचं, हे हाळिव असंच पाण्यामध्ये 25 ते 30 मिनटं म्हणजे जवळपास अर्धा तास असंच ठेवून द्यायचं. तर असंच आपण हे बाजूला ठेवून देऊयात. तर एक अर्धा तासाने आता आपण पाहूया. तर हे पहा, हाळिव या पाण्यामध्ये चांगले भिजले गेलेले आहेत आणि भिजल्यानंतर पहा ते सगळे एकत्र असं मिळून येतं. तर हाळिव आता इथे छान भिजले गेले आहेत. आता यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं व यामध्ये आता चमचाभर तूप घालायचं. आता तूप थोडे गरम झाले की यामध्ये आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. तर ड्रायफ्रूट्स घालणं अगदी ऑप्शनल आहे, आवडत असल्यास आपण इथे वापरू शकतो किंवा नाही घातले तरीही चालतील. तर इथे मी थोडेसे काजू आणि बेदाणे वापरलेले आहेत. तर तुपामध्ये हे हलके भाजून घ्यायचे, म्हणजे थोडेसे क्रंची होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. तर अगदी अर्धा मिनिटातच हे भाजले जातात. यानंतर यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं. तर इथे आपण गाईचे, म्हशीचे कोणतेही दूध वापरू शकतो. फक्त गाईचे दूध असेल तर जास्त उकळून घ्यावं लागेल आणि म्हशीचं दूध असेल तर फक्त एक उकळी आणली तरीही चालेल. यामुळे ही रेसिपी अगदी दाटसर आणि टेस्टी तयार होते. तर आता एका चमच्याने हे आपल्याला सतत ढवळत राहायचं. तर ह्याला आपण एक उकळी काढून घ्यायची. तर आता इथे सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम टू हायमध्ये ठेवली तरीही चालेल, म्हणजे दुधाला पटकन उकळी येईल. तसेच या दुधाला आता अधूनमधून ढवळत राहायचं. तर आता इथे दुधाला उकळी येत आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि एका चमच्याने हे ढवळून घ्यायचं, नाहीतर दूध आपलं उतू जाऊ शकतं. तसेच आपण इथे उकळी आणलेलं दूधसुद्धा वापरू शकतो, यामुळे हे अजूनच दाटसर बनेल. तसेच इथे आपण अर्ध पाणी अर्ध दूधसुद्धा वापरू शकतो. तर आता दुधाला चांगली उकळी आल्यानंतर भिजवलेले हाळिव यामध्ये घालायचं. तर मी एका हाताने हे हाळिव ओतत आहे आणि दुसऱ्या हाताने हा चमचा यामध्ये ढवळून घेत आहे. यामुळे काय होतं तर याच्या गुठळ्या होणार नाहीत.
किंवा हाळिव ओतून नंतर हे चमच्याने ढवळले तरीही चालेल, हे पटकन वेगळे सुद्धा होतात. तर 4 चमचे हाळीवसाठी 1 ग्लास पाणी आणि अर्धा लिटर दूध हे प्रमाण अगदी योग्य आहे. हाळिव उष्ण असल्यामुळे थंडीमध्ये खाल्लं जातं. थंडीमध्ये केस गळती खूप होते, तर ही खीर जर आपण आठवड्यातून एकदा किंवा दोनदा जरी घेतली तरी याचा फरक जाणवेल. तसेच हाळीवामध्ये व्हिटॅमिन के असल्यामुळे हाडे आणि सांधे मजबूत व्हायला मदत होते. तर आता इथे दुधाला पुन्हा उकळी आलेली आहे. गॅस बारीकच ठेवायचा व या मिश्रणाला सतत ढवळत राहायचं, म्हणजे हे उतू जाणार नाही. तर साधारण 2 ते 3 मिनिटं हे असंच ढवळत राहायचं, म्हणजे हाळीवसुद्धा यामध्ये चांगले शिजले जातात. तर आता मी इथे हे चांगलं उकळून घेतलेलं आहे. यानंतर आता पाव वाटी म्हणजे 3 ते 4 चमचे खोवलेलं खोबरं घालायचं. यामुळे ही खीर अजून दाटसर होते आणि टेस्टीसुद्धा होते. आता यानंतर यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची. तर अर्ध्या लिटर दुधासाठी अर्धी वाटी साखर हे अगदी योग्य आहे, तरी पण आपल्या गोडीच्या अंदाजानुसार आपण ही साखर कमी जास्त करू शकतो. तर इथे साखरेऐवजी आपण गूळसुद्धा वापरू शकतो, पण दूध उकळत असताना यामध्ये गूळ घालायचा नाही, नाहीतर दूध फाटू शकतं. ही खीर पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. आता यानंतर सर्वात शेवटी अर्धा चमचा वेलची पावडर घालूया. वेलची पावडर घातल्यामुळे या खिरीला एक छानच टेस्ट येते. वेलचीचा स्वाद खूपच छान लागतो यामध्ये, त्यामुळे आवर्जून इथे वेलची पावडर वापरावी. तर आपली खीर आता इथे तयार झालेली आहे. तर हे पहा, अगदी छान अशी खीर तयार झालेली आहे. आपल्याला जशी खीर घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार दुधाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. आता खीर थोडीशी सैल म्हणजे पातळ वाटत असली तरी थंड झाल्यावरती ती थोडीशी घट्ट तयार होते. तर आता आपण थंड झाल्यानंतर ही खीर पाहूयात. तर आता इथे खीर थोडीशी कोमट झालेली आहे आणि बघू शकताय पूर्वीपेक्षा ती थोडीशी घट्ट दिसत आहे. ही पूर्ण थंड झाल्यानंतर यापेक्षा सुद्धा खीर अजून घट्ट तयार होते. तर आपण आता इथे बघू शकतोय अर्ध्या लिटर दुधासाठी फक्त 4 चमचे हाळिव पुरेसे होतात. तर खीर आपल्याला हवी तर गरमागरम खीरसुद्धा पिऊ शकतो किंवा थंड झाल्यावर सुद्धा पिऊ शकतो. तर आपण यातली थोडी खीर आता वाटीमध्ये काढून घेऊयात. तर आपली मस्त अशी हाळीवाची खीर इथे तयार आहे. पाहू शकताय दिसताना किती छान दिसते. दिसायला जितकी छान आहे तितकीच ती आरोग्यासाठी सुद्धा छान आहे. तर आता आपण थोडीशी ही खीर टेस्ट करून पाहूया, म्हणजे कशी झालेली आहे ते आपल्याला कळेल. वाव, मस्तच, खूपच भारी ही खीर तयार झालेली आहे. आणि ते खोवलेला नारळ वापरल्यामुळे अगदी टेस्टी खीर तयार झालेली आहे.
तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खूपच छान खीर लागते आणि तितकीच ती पौष्टिकसुद्धा आहे. कंबरदुखी, सांधेदुखी यावरती खूप छान असा हा उपाय आहे. तर इथे मी अजून एकदा टेस्ट करते, कारण तितकीच खरंच ती खूपच छान खीर तयार झालेली आहे. अशा पद्धतीने केली तर लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने ही खीर खातील. व यामध्ये आयर्नचे प्रमाण भरपूर असल्यामुळे अंगातील हिमोग्लोबीन वाढवते व त्यामुळे आपला अशक्तपणासुद्धा कमी होतो. स्त्रियांसाठी तर हे खूपच उपयोगी आहे. गर्भाशयावर अगदी उत्तम काम करतो. प्रत्येक महिन्याची जी काही समस्या असते ती दूर करण्यास मदत करते. तसेच प्रेग्नंट असताना ही खीर खायची नसते, कारण ती उष्ण असते. पण प्रेग्नन्सीनंतर म्हणजे बाळंतिणीला ही खीर आवर्जून दिली जाते, कारण हे दूध वाढवण्यासाठी सुद्धा मदत करतं. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.